आपण सर्व जणांनी थमनेल पाहितलं टायटल वाटलं जेव्हा पाहितलं तेव्हा आपला आनंद जो आहे तो गगनात मावत नसेल कारण बांगलादेशची बॉर्डर आता ओपन झाली आहे आणि बांगलादेशची बॉर्डर ओपन होणं याचा अर्थ लक्षात घ्या की कांद्याच्या दरात प्रचंड तेजी येण्याचा मार्ग कुठेतरी झाला मोकळा आता प्रश्न प्रत्येकाला सतावतोय की जर बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभाव प्रचंड तेजीही कधी बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली असेल तर आता आम्ही समजून घ्याव का की कांद्याचा दर हा पार जाणार आणि हे सर्व प्रश्न सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र या ठिकाणी विचारायला लागला याच प्रश्नाचा अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचे आणि आपला मित्र उदया प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या समोर सादर करणार आहे पण एकच विनंती करतो की या प्रश्नांची जर उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी आता व्हिडिओला हो या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा आपले जे कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा मला माहित नाही की असं का घडतंय की आपण सबस्क्र करत नाही आज एवढीच विनंती करतो की आनंदाची वार्ता आहे म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणार पत्रिकड आपण सोडत राहतो आता सतत तर मित्रांनो आता वेळ वाया न घालता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतो की बांगलादेशची जी या ठिकाणी बॉर्डर ओपन झाली आहे तर याच्यामुळे कांद्याच्या दरात आता प्रचंड तेजी येण्याचा मार्ग मोकळा झाला का लक्षात घ्यायला हवं की बांगलादेश एवढा महत्त्वाचा काम आहे तर लक्षात घ्या भारत जेवढी कांद्याची निर्यात करतो म्हणजे कुठं करतो जगाला तर त्याच्यापैकी एकटा बांगलादेश तेहतीस टक्के कांद्याची आयात करत असतो आता मला सांगा जगामध्ये दोनशेच्या वरे देश येत याच्यामध्ये भारत जेवढी निर्यात करतो त्याच्यातील जर तेहतीस टक्के एखादा देश आयात करत असेल तर तो किती महत्वाचा हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आणि म्हणूनच मित्रांनो बांगलादेशची बॉर्डर ओपन होणं आपल्यासाठी अत्यंत आनंदाची वाटते जर आपण बघितलं तर बांगलादेशची बॉर्डर ओपन झाल्यामुळे होणार काय की आता बांगलादेशला कांदा हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्यात होईल आणि जसा जसा कांदा निर्यात ही वाढेल तसा आपल्याच्या कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसेल आणि जो आधार मिळणार तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार पण काही जणांनी प्रश्न विचारला की सर आज बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली तर आपल्याला कांद्याचा बाजारभाव आठवडाभरामध्ये या ठिकाणी बाजाराच्या वर जाताना दिसेल का तर लक्षात घ्या या ठिकाणी तूप खाल्ले की लगेच रूप काही येत नाही यासाठी थोडं थांबावं लागतं आहे आणि यामुळं समजून घ्या की आज बांगलादेशची बॉर्डर जरी ओपन झाली तरी देखील एक गोष्ट लक्षात घ्या की कांदा आयात मात्र आणखीन सुरू झाली नाही सरकारनं तिथं परवानगी आणखीन दिली नाही हा एवढी गोष्ट खरी आहे की आज बॉर्डर ओपन झाली तर चार आठ दिवसांमध्ये खरेदी सुद्धा सुरू होईल परंतु कोणत्याही गोष्टीला थोडासा या ठिकाणी वेळ द्यावा लागतो जर हे लक्षात घेतलं तर आपल्याला कांदा दर वाढताना दिसतील परंतु जुलैच्या पर्यंत आपल्याला ही प्रोसेस कंप्लीट होताना दिसेल आणि जी कांदा दरातील तेजी आहे ती एक ऑगस्टपासून आपल्याला या ठिकाणी दिसायला सुरू होईल आणि जी आपली अपेक्षा आहे आप की बांगलादेशी बॉर्डर ओपन झाल्यावर कांद्याचा बाद्रभाव पाचार होईल तर लक्षात घ्या बांगलादेशची बॉर्डर ओपन झाल्यामुळे कांद्याचा दर पार जाणार पण कुठेतरी ऑगस्ट सप्टेंबर महिन्याची तर बघावं लागेल ना तर तुम्हाला सांगतो ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात आपल्याला दर हे पार जाताना दिसू शकतात तर आनंदाची वार्ता होती मित्रांनो की बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली चार आठ दिवसांमध्ये कांदा आयात बांगला हा सुरू करेल आणि त्याच्यानंतर कांदाचा आहे येतो आपल्या पास जाण्यासाठी एक सुरुवात या ठिकाणी होऊ शकते तर आता आपल्यासाठी ही आनंदाची वार्ता आहे अशाच पद्धतीनं आनंदाची वार्ता आपल्यापर्यंत मी पोहोचत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आपला मित्र उद्याला आचळ घेडवत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार